आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर आज पहा, पूजेचा व्हिडिओ न बनवता मी आज आपण काय काय नैवेद्यासाठी बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ केलेला आहे. मस्त मटकीची भाजी, नैवेद्यासाठी स्वीटमध्ये गाजर हलवा, इथे मटर घालून केलेली आहे कोबीची भाजी. तुम्ही सगळे बनवत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोण कोण मटर वापरता. मऊ लुसलुशीत अशा चपात्या पाहू शकता किती छान होत आहेत आणि वरण भात. चला तर असा आजचा पूर्णपणे स्वयंपाकाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, सगळ्यांना नक्की आवडेल. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज आहे मार्गशीर्ष महिना आणि मी मांडलेली पूजा तर तुम्ही आता पाहाच, मी दाखवते तुम्हाला. मागच्या वेळेस आपण व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे आज पूजेचा काही व्हिडिओ घेतलेला नाही आहे, पण सगळ्यांनी छान महालक्ष्मी मातेला नमस्कार करून घ्या. आज असतो आपल्या सगळ्या महिलांचा उपवास. तर मी आज नैवेद्यासाठी काय काय बनवणार आहे, काय काय स्वयंपाकाला करणार आहे त्याचाच आज व्लॉग घेतलेला आहे. तर तुम्ही पहा मी आज काय काय बनवणार आहे ते सगळं शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. सर्वप्रथम नमस्कार करूया महालक्ष्मी मातेला. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. पहिल्या गुरुवारी मी आपली कशी पूजा मांडलेली आहे याचा व्लॉग बनवलाच होता. तर पहा आज माझी पूजा मांडून झालेली आहे. सकाळी सकाळी लवकरच मी पूजा करून घेतलेली आहे. छान प्रत्येक गुरुवारी आपण नेहमीप्रमाणे जशी करतो तशीच पूजा करायची असते. नैवेद्य दाखवून झालेला आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, खिचडी. पाहू शकता तुम्ही छान अशी पूजा झालेली आहे. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, महालक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी म्हणून आजची ही पूजा केली जाते. चला तर मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज संध्याकाळी नैवेद्यासाठी काय काय करतेय पहा तुम्ही. लागूया स्वयंपाकाला. मी करणार आहे कोबीची भाजी आणि पाहू शकता इथे कोबीमध्ये मटर घालणार आहे, खूप छान टेस्टी लागतं. चला तर तेलामध्ये जिरी, मोहरी, लसूण, मिरची आणि टोमॅटो घालून छान परतवून घेऊया. चला चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, हळद घालूया. हळद घातली आहे, छान परतवूया. कोबी धुवून घेतलाय, स्वच्छ कोबी धुवून घेतलेला आहे. मटार मटार छान लागतात दाणे यामध्ये. चला तर छान आता वाफेवर शिजवून घेऊया, मिक्स करूया. कोबीची भाजी बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करतात. मुगाची डाळ घालून तर आपण करतोच, हरभऱ्याची डाळ घातली तर आणखीच छान लागतो. बटाटा घालतात कोणी कोणी. चला मी आज मटरचे दाणे घातलेत आणि खूप टेस्टी होतो. असाही एकदा करून पहा तुम्ही. जर मटरचे दाणे घालत नसाल तर घालून पहा. मिक्स करून घेते. पहा किती छान दिसतोय दिसायला. अजून कोथिंबीर घालायची आहे जरा शिजत आल्यानंतर. आता मी झाकण ठेवते, छान वाफेवर शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम आहे.
कोथिंबीर घालूया, मिक्स करूया मस्त शिजवून घ्यायला. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार, तर नैवेद्यासाठी थोडासा गाजर हलवा करूयात. साजूक तूप घातलेलं आहे घरचं, गाजर किसून घेतलेली आहे आणि पहा किती छान रंग बदलला आहे. छान परतवून घेऊया. आता याच्यामध्ये मी साखर दूध घालते आणि अगदी बारीक किसून घेतलेला आहे, झटपट शिजणार आहे. साखर घालूया, चांगले मोठे मोठे साखरेचे आणि पहा क्रिस्टल. दूध घालूया, दूध घालूया थोडंसं. साई असेल तर साई घाला तुम्ही,
ए साई नको बिरा नाही खाता, साई नको अजिबात.
साई नाही घातली म्हणून.
तुला नाही आवडत.
साखरेलाही पाणी सुटतं, त्यामुळे दूध मी थोडंच घातलंय, दोनच तीनच गाजरं किसलेली आहे. वेलची पूड आहे, वेलची पूड आणि इथे काजू बदाम हे किसून घेतलेला आहे, ते घालूयात.
त्याला.
हा लगेच सुकलेला आहे आणि एकदम बारीक किसल्यामुळे झटपट झालेला आहे तयार हलवा. हे पाणी सुकलं की खाण्यासाठी डन. चला तर मस्त असा हलवा आपला रेडी झालेला आहे, पाहू शकता कोरडा झालाय, मस्त नैवेद्यासाठी केलेला आहे आज. चला तर कोबी एकदा चेक करतेय, पहा वाफेवरच छान शिजतो. मिक्स करूयात, आणखी शिजवून घेऊया. कोबीची भाजी इथे रेडी झालेली आहे आपली, पाहू शकताय छान दिसतीये, चवीला तर एकदम मस्त भन्नाट आहे. माझ्या पद्धतीने नक्की करा मटार घालून. तर इथे कोबीची भाजी सुद्धा झालेली आहे मस्त अशी, सगळ्यांना आवडेल अशी. आणि इथे आहे आता वरण भाताचा कुकर लावायचा आहे, डाळ आणि याच्यात आहे तांदूळ धुवून ठेवलेत. चला तीन शिट्ट्या शिट्ट्या करून डाळ भात आपला तयार. तर आता कुकर लावलेला आहे, पाहू शकता. मस्त अशी मटकीची ग्रेव्हीवाली भाजी करते मी, रस्सा भाजी. पाहू शकता किती छान वाटण वगैरे घालून मटकी टाकली आहे. मिक्स मटकी आहे मोड आलेली, सगळीच मोड आलेली कडधान्य आहेत, एकदम छान. आता गरजेप्रमाणे छान परतली आहे, पाणी घालणार आहे. हे वाटणाचं भांडं धुवून घातलंय. आणि ही भाजी करण्याचं कारण घरामध्ये फरसाण आहे भरपूर, तर म्हटलं चला छान मिसळच होऊन जाईल, मुलांना आवडते.
पाणी घालावं लागेल आणखी. आणि आता उपवास म्हटलं की चपात्या आल्या. चला तर आता गाजर हलवाई झालेला आहे, चपात्या पटपट भाजून घेऊयात. मस्त अशी टम्म फुगेल पाहता आपली पोळी, एकदम मऊ लुसलुशीत. छान जमतायत का सांगा. चला तर मी आता सगळ्या चपात्या अशा करून घेते फास्ट. छान कणिक भिजली आहे पहा, किती सुंदर पोळ्या होत आहेत. छान झटपट अशा चपात्या करून झालेल्या आहेत, पाहू शकता मस्त एकसारख्या. तर आजचा असा आपला व्लॉग होता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी बनवलेल्या रेसिपी आवडत असतील तर त्या नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशा झाल्या आहेत, नक्की छानच होतील. चला व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या. Bye bye, take care everyone.